नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील हरभरा बाजारभाव, हिंगोली हरभरा बाजारभाव, जळगाव, नागपूर, मुंबई, पुणे महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा चना मार्केट हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे मुरुम या ठिकाणी आज 8700 रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी 6000 रुपये ते 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पोहोचलेला आहे. महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव बघण्याआधी सुरुवातीला आपण जर चॅनलला नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला किती हरभरा बाजारभाव मिळाला आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण करूया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव जो आहे सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आज काबुली चणा असेल, त्याचबरोबर गोल्डन असेल, चाफा असेल, गरडा असेल, सर्व हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरी 60 ते 70 रुपये किलो प्रति किलो बाजारभाव आहे, म्हणजे 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. आज आपण जो बाजारभाव बघणार आहोत अमरावती, नागपूर, हिंगोली तसेच मुंबई, पुणे शहरातील महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जो बघायचा आहे ते आहे दुधनी 255 क्विंटल आवक आले, 5600 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये आलेला आहे, म्हणजे 56 ते 61 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे धुळे 359 क्विंटल आवक आली आहे, 5400 ते 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे शहरामध्ये सरासरी बाजारभाव 54 ते 65 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे जळगाव 60 क्विंटल आवक आली आहे, 8000 ते 8800 रुपये सर्वाधिक बाजारभाव जळगाव या ठिकाणी 8800 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं आजच्या मितीला सर्वाधिक बाजारभाव तिथं मिळाला आहे जळगाव या ठिकाणी 8800 रुपये. त्यानंतर मुरुम 300 क्विंटल आवक आले, 6000 ते 8700 रुपये. काबुली चणाचे रेट या ठिकाणी 8700 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट पुणे 45 क्विंटल आवक आले, 6200 ते 8200 काबुली असेल, त्याचबरोबर गरडा जाते असेल किंवा लोकल या ठिकाणी सुद्धा लोकलला सुद्धा पुण्यामध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर कारंजा 1500 क्विंटल आवक आले, 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये 54 ते 58 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं उमरेड मार्केट 1590 क्विंटल आवक आले, 5600 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये 56 ते 61 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सिंधी सेलू मार्केट 990 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जो आहे 5500 ते 5900 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव जाणून घेऊया. महत्त्वाचं मार्केट जे आहे सावनेर 5700, जामखेड 5600, अंबड 7100, परतूर 5700, कर्जत 5300, यावल 5300, सेनगाव 5600, शेगाव 5700, सिंधी 5700, सिंधी सेलू 5600, सांगली 6100, मुरुम 8700, शेवगाव 5500, हिंगोली खानेगाव नाका 5800, धुळे 5500, तुळजापूर 5700, कळंब 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.
सावनेर 5700, जामखेड 5600, अंबड 7050, कर्जत 5300, यावल 5300, सेनगाव 5700, सिंधी 5800, दुधनी 5900 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा बाजारभाव जो आहे 70-80 रुपयापर्यंत गेला. पुणे 8200, जळगाव म्हसावद 6500, वडूज 5700, छत्रपती संभाजीनगर 5700, उंबरगा 8100. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच बाजारभावातील विविध बाजार समित्या, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 100% ॲक्युरेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला किती बाजारभाव आहे हरभराला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.